वाढदिवस म्हटला की तरुण मंडळी मोठ्या प्रमाणात जंगी पार्ट्या करताना पाहायला मिळतात. परंतु बदलापुरातील एका तरुणानं आपला वाढदिवस सामाजिक भान जपत साजरा केलाय. तेरा मे रोजी अवकाळी पाऊस आल्यामुळं शहरी भागासह ग्रामीण भागातही मोठं नुकसान झालं. यातच बदलापूर गावातील तळ्याची वाडी येथे असणाऱ्या घरांचंही मोठं नुकसान झालं होतं. याच वाडीत आपला वाढदिवस साजरा केला तो म्हणजे जे के ग्रुपच्या चेतन जयपातकर यांनी. वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली हा वाढदिवस साजरा करण्यात आला. चौदा मे रोजी चेतन जैपातकर यांचा वाढदिवस होता. यावेळी त्यांनी बदलापूर गावातील तळ्याच्या वाडीला भेट दिली. येथे राहणाऱ्या आदिवासी बांधवांना त्यांनी जेवणाचं व कपड्यांचंही वाटप केला. यावेळी जे के ग्रुपचे जगदीश कुडेकर यांनीही आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपला जिवलग मित्र चेतन जैपातकर यांना शुभेच्छा दिल्या. काय म्हणाले आहेत जगदीश कुडेकर, पाहूया.
वाढदिवस म्हटला की मोठा गाजावाजा क- अ, केला जातो, परंतु इतरत्र खर्च न करता आपण पाहतोय बदलापूर शहरामध्ये जे के ग्रुपच्या माध्यमातून चेतन जैपातकर यांचा वाढदिवस जो आहे तो बदलापूर गावात असलेल्या तळ्याची वाडी येथे असणारे जे काही आदिवासी बांधव आहेत त्यांच्या सोबत साजरा करण्यात आलेला आहे. अ, आणि आजचा वाढदिवस जो आहे तो आपण पाहतोय अ, वामनजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आणि जे के ग्रुपचे अनेक सदस्य या ठिकाणी आहेत त्यांच्या समवेत साजरा करण्यात आला. आपण अ, मित्रमंडळींच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्यासोबत जगदीशजी कुडेकर असणार आहेत. काय सांगाल, अ, कशा शुभेच्छा देताय?
सर्वप्रथम तर अ, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या परम मित्र आणि जिवलग मित्र चेतन जयपातकर याला. आणि दुसरा विषय असा की काल खूप वादळी वाऱ्यासह इकडे पाऊस झाला, तर आम्हाला कल्पना देण्यात आली, म्हणजे आमच्याच मित्रांनी सांगितलं का इथे थोडंसं नुकसान झालंय, काही आदिवासी बांधवांच्या घराची कौलं वगैरे उडून गेली. तर आम्ही असा विचार केला की आज चेतनचा वाढदिवस आहेच, तर मग त्या माध्यमातून आपण काहीतरी सामाजिक बांधिलकी जपत आपण आज इकडे जेवणाचं वाटप करूया, या उद्देशाने आम्ही आज इकडे आलो आणि अ, सगळ्या आदिवासी बांधवांना जेवण वाटप केलं.
ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. काय सांगाल, कसा वाढदिवस साजरा करताय आज?
काल अ, जो इथं वादळीचा जो पाऊस झाला त्याच्यामुळे जे बऱ्याच ठिकाणी ते नुकसान झालेले आहे. तर अ, काहींनी जगदीश दादाला सांगितलं की असं असं इकडे नुकसान झालं आहे, तर तुझा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आपण वामनदादांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या जे के ग्रुपच्या नावाखाली इथे आपण जे गोरगरीब जे आदिवासी आहेत त्यांना आपण जेवणाचं वाटप करू, काही जे आपले कपडे आहेत ते कपडे त्यांना देऊ, अशा प्रकारे आम्ही ते ठरवलं होतं. आणि ते सगळे माझे मित्र परिवार जे आलेत त्यांनी जे माझा वाढदिवस ज्या प्रकारे साजरा केला आहे त्याबद्दल मी सगळ्या जे के ग्रुपचा धन्यवाद मानतो.
अर्थात तर आपण ब- अ, पाहतोय हा आजचाच कार्यक्रम नाही तर या आधी सुद्धा अनेक वाढदिवस किंवा इतर काही सणसूद असेल तर हे सण समारंभ या आदिवासी बांधवांसोबत जे के ग्रुप नेहमीच साजरा करत असताना पाहायला मिळतो. आणि आज सुद्धा वाढदिवसाचं औचित्य साधत एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने सामाजिक बांधिलकी जपत, सामाजिक भान जपत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.